अलिबाग जिल्हा नियोजन भवन येथे राज्य रोजगार मेळावा. मंत्री आदिती तटकरे, मंत्री भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे व रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत अलिबाग जिल्हा नियोजन भवन येथे राज्य रोजगार मेळावा पार पडला. यावेळी अनुकंपा व लिपिक भरती नियुक्ती आदेश वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम नोकरीचे पत्र देण्यात आले. Bureau report, Tej Marathi news, Alibag, Raigad.
आदेशांचं वितरण झालेलं आहे. काय सांगाल? आप आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतात, आपल्या हस्ते देखील या ठिकाणी वितरण.
पहिला मी आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यांचं आणि अधिकारी वर्ग यांचं पहिलं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की खरोखर की एक चांगला स्तुत उपक्रम त्यांनी राबवला आणि गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित गोष्टी होत्या त्या आज पूर्णत्वासकडे जात आहेत. आज आम्हाला समाधान होतं आहे की या रायगडच्या सभागृहामध्ये आम्ही हे संपन्न करतो आहे. आमचे विधिमंडळातील सहकारी, आमच्या मंत्री आदितीताई, आमचे कलेक्टर, आमच्या सी ओ मॅडम, आमच्या दलाल मॅडम आणि इतर सर्व अधिकारी आलेले सर्व मान्यवर मंडळी की ज्यांना आज आम्ही प्र पत्रक प्र दिलं आणि त्याचा त्यांना आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती पाहिला, आम्हालाही समाधान झालं. कारण ज्यावेळेला अनुकंपाची लोकं वारंवार फेऱ्या घालायचे आमच्याकडं, अधिकारी वर्गाकडं, सगळ्याकडं, त्यावेळेला मगाशी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ती वस्तुस्थिती, दादांनी पण तेच सांगितलं की खरोखर की त्यांना फेऱ्या घालून खरं म्हणजे थकले होते. तर ते थकलेले असताना त्यांना आज ऊर्जा देण्याचं काम आज के झालेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आहे की दहा हजारच्या पुढे ह्या ज्या काय आज आम्ही त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे, निश्चितच दहा हजार तर लोकं आहेतच, त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, या सगळ्यांचे आशीर्वाद या महायुतीच्या सरकारला, आमच्या मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, आम्हाला सगळ्यांना मिळतील आणि खास करून आमच्या अधिकाऱ्यांना.
शेठ, शिवसेनेचा जो नेस्कोमध्ये मेळावा झाला, या मेळाव्यात रामदास कदम यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत जे काय विधान केलं होतं त्यावर शिवसेनेकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. आज अनिल परबांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि या संदर्भात रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आता रामदास कदम साहेब जे काय बोलले ते त्यांनी तिथं संपूर्ण जाहीर सभेमध्ये बोललेले आहेत. ते असे काय एखाद्या वेगळ्या ठिकाणी कुठं बोलत अशातला भाग नाही, हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामुळे त्यांना ती काय माहिती होती किंवा काय होते त्यांना कल्पना होती, काय ते बोलले असतील. आता त्यांनी जर यांनी अनिल परब यांनी जर का आपण दाखल दावा दाखल केला असेल तर त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु जे काय रामदासभाई बोलले ते आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे.
साधारणपणे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो दीडशे दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक विभागाला देण्यात आला होता, त्याच्यामध्ये सामान्य प्रशासन विभागाने हा एक उपक्रम हाती घेतला आणि आज हा रोजगार मेळा त्या निमित्ताने आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनचे अनुकंपा तत्वावर होते, सरळ सेवेतले होते, जवळपास एकशे पंचवीसपेक्षा अधिक त्या ठिकाणी जे आपल्या रायगड जिल्ह्यातील आहेत, सरळ सेवेतील आहेत, एम पी एस सीमधून आहेत, त्याचबरोबर अनुकंपा तत्वावर आहेत. साधारणपणे तीसपेक्षा अधिक अनुकंपा तत्वावरच्या आज आपण नियुक्त्या या या ठिकाणी मी असेन, आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब असतील, इथं जिल्हाधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, आम्ही त्या ठिकाणी आज दिलेले आहेत. आणि आज याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, मंत्रिमंडळातील आमचे सर्व वरिष्ठ सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ऑनलाईन पद्धतीनं व्ही सीद्वारे आम्ही सहभागी झालो. त्यांचंही मार्गदर्शन रायगड जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना आपण नियुक्तीपत्र दिलं त्यांनाही त्यानिमित्ताने मार्गदर्शन त्यांचं ऐकायला मिळालं.